नमस्कार मंडळी, सुप्रभात. वडकी मैदानात आलोय, सगळ्यांचं स्वागत आहे. आणि जसं काल सांगितलं की प्रमुख पैरे बघूया, अनेक लोकांचे कॉल येत होते की नक्की पैरे कोणाचे कोणाबरोबर आहेत, तर आज पैरे बघूया, या माझ्याबरोबर. मित्रांनो, संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी यांचा तेजा. तेजा कोणावर पळतोय?
घरची गाडी आपल्या.
तेजा आणि तेजा आणि सिकंदर, घरचीच गाडी, काय नको टेन्शन पायऱ्यात वगैरे, घरचा साज.
सिकंदर. सगळं घरचं.
अगोदर पळाला का?
पाहिलं, दोन वेळा राहिले बरोबर.
गुलाबात राहिला. चालेल, आजही एक चमकदार कामगिरी करू. All the best.
धन्यवाद.
मित्रांनो, राजा, कंदूरचा राजा, उर्मिलाताई आणि दादा यांचा राजा कोणावर पळतोय दादा?
आज घरची गाडी पळताना दिसत.
अर्जुन.
हो.
अर्जुन आणि राजा भरपूर वेळा गाडी पळाली.
हो.
चमकदार चमकदार कामगिरी करते नेहमी गाडी. समीकरण चांगलं आहे आपलं.
होय होय.
तर ऑल the best दादा.
धन्यवाद.
LP कोणावर पळतोय?
LP अंजीर.
अंजीर. कुठला अंजीर?
मुंबईचा.
बरं, ही LP काय नाव आहे?
LPचा लॉंग फॉर्म असा आहे का लक्ष्मीपुत्र.
अरे वा, लक्ष्मीपुत्र.
हो.
लक्ष्मीच असते आपल्या दावणीची. चला, ऑल the best दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, अंजीर पाहू शकता, अंजीर LP बरोबर पळणार आहे. किती वाजता आला होता? 3 वाजता का? चालेल. मित्रांनो, दहा सरकार यांचा पक्षा. पक्षा कोणावर पळतोय?
आज बादल बरोबर.
बादल. कुठला बादल आहे हा?
मुंबई.
मुंबईचा बादल आणि पक्षा पळतोय. All the best. सांगा बैलाचे नाव.
बैलाचे नाव रावण.
कुठला आहे रावण हा?
संगमनेर.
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 बर, कोणावर पळणार आहे?
नगरचा सूर्या म्हणून आहे, रॉकेट सूर्या.
बर, चालेल चालेल, ऑल the best.
धन्यवाद.
मित्रांनो, पाखऱ्या चांगली कामगिरी करणारा पाखऱ्या, माळशिरसचा पाखऱ्या.
हां, दहेगाव माळशिरस.
दहेगाव माळशिरस. कोणावर पळतोय?
चित्र्या.
कुठला चित्र्या?
शनी शिंगणापूर.
शनी शिंगणापूर यांचा चित्र्या आणि पाखऱ्या पळणार आहे, दहेगावचा पाखऱ्या. चालेल, ऑल the best.
Shivnagar बदलापूरकरांचा शंभू.
Shambhu, Agaon Shivnagar Badlapur यांचा शंभू.
Badlapur. आकाश राऊत.
आकाश राऊत यांचा शंभू. शंभू कोणावर पळतोय?
मिलिंद शेठ यांचा भुंगा.
भुंगा. अगोदर पळली का गाडी?
मुंबईत पळवलेले आता.
बिनजोडला पळाली. चालेल, म्हणजे अनुभव आहे एकमेकांना पळण्याचा बैलांचा.
हो, पळाले.
शंभू आणि मित्रांनो भुंगा पळणार आहे. All the best.
धन्यवाद.
मित्रांनो, पुसेगावचा हिंदकेसरीचा मानकरी बैल रोमन. रोमन कोणाबरोबर पळतोय?
शंकर म्हणून बैल आहे.
शंकर बरोबर पळतोय. चला, आता मैदान येतंय पुसेगावचं, वर्ष झालं आहे का नाही?
होय.
चला, ऑल the best.
आभार आहे.
कुठला बैल आहे हा?
ह्यो बीबी खानचा टायगर.
टायगर कोणावर पळतोय?
आपला बॉल आहे का खालचा?
हां,
बारामती खालचा बॉल आहे, त्या बॉला बरोबर.
चालेल, भोला आणि हा बैल पळतोय.
हां हां, thank you.
All the best. मित्रांनो, सम्राट. सम्राट लय दिवसात ना आलाय पळा आहे का नाही?
हो, जरसक बैल आजारी होता लय दिवस नाही.
आजार होता. कोणाबरोबर पळतोय आज?
आहे आता काय सांगितलं काय, घरचीच गाडी आता काय ते.
घरचीच गाडी, सम्राट आणि राजा खूप दिवसाने एकत्र पळती आहे का नाही?
हो. हो.
काय झालेलं बैलाला नक्की?
बैलाला थोडा पायाचा आजार होता, गट्टेवाडीला बैल पळाला होता ना.
हां, आता फिट आहे. मित्रांनो, सम्राट आणि राजा पळणार. All the best.
धन्यवाद.
मित्रांनो, महाराष्ट्रातील नामवंत सुट्टी मेकर सागर, वाढदिवसास शुभेच्छा.
धन्यवाद.
कधी झाला?
काल झाला बड्डे.
काल झाला. असू द्या, मग चालणार आज, आज उद्या आता चालणार.
हो.
मथुरचे सुट्टी मेकर आज.
हो.
बर, पायरा तर माहीत झालाय सगळ्यांना, तरी सांगा शुभमजी.
बसा बसा.
पहिला माहितीच आहे, आता तुम्हीच बोला.
मी बोलण्यापेक्षा तुम्ही सांगा, तुमच्या तोंडून बरं असतं.
पहिला मथुर आणि चिमण्या आहे.
मथुर आणि चिमण्या, ज्या गाडीची प्रतीक्षा होती की पळावे आणि आज पळते. आणि ह्या छोटा सर्जा तो कोणावर पळतोय?
सर्जा आणि केडी शिवापूरचा भारत आहे.
भारत. पैरं चांगलं आहेत. आणि जसं मी कालच सांगितलं की अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष आहे मथुरकडं, दोन्हीकडं चांगल्या रीतीनं पळणारा बैल असं आपण म्हणूया. आणि असं रागलय आहे, है का नाही?
राग म्हणजे फुल फ्रेश आहे आणि एकदम फवाऱ्यात आहे.
फवार येत आहे. Sir, all the best.
Thank you.
बैलाचं नाव सांगा.
परभणी.
प्रभू.
शाकीरभाईची नवीन खरेदी.
शाकीरभाई यांची नवीन खरेदी आणि पृथ्वीदादा खुटवळ यांची नवीन खरेदी.
हो.
प्रभू कोणावर पळतोय?
ते संभाजीनगरचाच पायरा आहे त्यांच्याकडचाच.
लक्षा.
लक्षभर.
लक्षा आणि प्रभू पळतोय का?
हो, धन्यवाद.
All the best. चिमण्या. चिमण्या कोणावर पळतोय?
माथुर सोबत.
मथुर आणि चिमण्या. चांगला एका दहाव्या वागडी नेता आहे का नाही? चालेल, ऑल the best. तर मित्रांनो, काय काय बैल अजून येतात, हे प्रामुख्याने पैरे आहेत. आपण दुसराही भाग त्याचा बघणार आहोत, कारण काय काय बैल याला सुरुवात झालेली आहे, जसं गट निघाला आहे त्या पद्धतीनं बैल येतात. तर मला सांगा कुणाचा पायरा चांगला आहे आणि आज तुम्हाला कुठला पायरा चांगला वाटतोय कमेंटमध्ये कळवा. भाग 2मध्ये बघूया अजून कुठले कुठले पैरे आहेत. तुर्तास जे वडकीचं मैदान होते त्या मैदानात प्रामुख्याने हे पैरे असणार आहेत. धन्यवाद.